अरे यार, या नांदेडच्या आत्याबाई आल्या, डोकं खात.
हो डॉक्टर, कुठे झाले? डॉक्टरच आहे की?
हो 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 हो.
आणि गळ्यामधली दोरी कुठे आहे मग तुमची?
कसली दोरी? अच्छा ते होय, त्याला स्टेथोस्कोप म्हणतात.
तेच तेच, काय ते मला येणार बा इंग्लिश फिंग्लिश. ते झालं जाऊ द्या. मला आहे का ना रात्री लय मी टेन्शन मध्ये चालू, मला चोवीस तास भाऊ आहे का ना हिस्सा देणार चाललाय, त्याचं स्वप्न पडायला मी डिस्परेशन मध्ये चालू.
हा.
डिस्परेशन.
डिप्रेशन.
तेच आता इंग्लिश येणार. अशा- औषध द्या असं, आणि उद्या जाऊन आहे का नाही भांडू भांडू हिस्सा घ्यावा सुप्रीम कोर्टात जाऊन भावाकडून.
<laughs> चांगलं औषध आहे, लगेच लगेच बरं वाटेल.
हो हो हो.
कंपाऊंडर, औषध घ्या. हे एक घोट घ्यायचं, तुम्हाला झटक्यात बरं वाटणार.
जाईल जाईल.
जाण हम्म.
अहो, काय झालं आत्याबाईला?
मी आत्याबाईंना औषध दिले ना, आता त्यांचं टेन्शन लगेच जाईल.
असं कोणतं औषध दिले ज्यामुळे आत्याबाईचं बोलणंच बंद झालं?
<laughs> औषध नाही दिले, झाकणभर फेविक्विक दिले प्यायला. एवढ्या बडबडतात यार, एवढं टेन्शन सगळ्यांना. आत्याबाई, आता हे औषध पुन्हा मागू नका हा, आणि प्लीज हिस्सा मागणं सोडावं. आणि तुम्ही बघा, हसताय ना, हसायलाच पाहिजे, ज्या तुमचा हिस्सा आहे.